शिक्षण क्षेत्रात माता पालक गटाची महत्त्वाची भूमिका. केंद्र प्रमुख दिगंबर काळे. राष्ट्राचा नागरिक मजबूत, अभ्यासू, चिकित्सक निर्माण व्हायला हवा. त्याच्याकडे नवनिर्मितीची क्षमता विकसित होणे गरजेचे आहे. जीवनात निर्माण होणाऱ्या समस्येवर उपाय शोधणारा हवा. स्वीकारलेले कोणतेही काम आनंदाने व प्रामाणिकपणे करायला हवं. ही प्रबळ मानसिकता तयार व्हायला हवी. निपुण भारत अंतर्गत माता पालक गट मुलांच्या भावविश्वाला आकार देईल. माता पालक जिथं मजबूत असेल तिथं गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण नक्की मिळेल. विद्यार्थी, पालक व शिक्षक यांचा सुसंवाद असा व्हिडिओ व इतर अनुभवांची देवाणघेवाण होऊन आणखी काय बदल अपेक्षित आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात माता गटाची भूमिका महत्त्वपूर्ण आहे, असे मत केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी व्यक्त केलं. उपळाई बुद्रुक केंद्राची शिक्षण परिषद नंदिकेश्वर विद्यालय येथे संपन्न झाली. यामध्ये रंगोत्सव व समृद्धी शाळा सिद्धी, दीक्षा ॲप, शिक्षक प्रशिक्षण, हॅकथॉन स्पर्धा, चॅटबोटवर चाचणीचे गुणभरणे, निपुणोत्सव या विषयांवर प्रतिभा नवले, श्रीकांत काशीद, प्रगती पाटील, धनाजी घाडगे, सारिका जामदार यांनी बहुमोल असं मार्गदर्शन केलं. प्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते केले गेले. प्रास्ताविक नानासाहेब ढेरे यांनी तर बहारदार विषयाला अनुसरून सूत्रसंचालन विठोबा गाडेकर यांनी केलं व त्यांनी आभारही मानले. केंद्रातील सर्व शिक्षक उपस्थित होते.